रायगड जिल्हा परिषद आणि उरण पंचायत समित्यांच्या सार्वत्रिक निवडणुका दोन हजार सव्वीसच्या पार्श्वभूमीवर पनवेल आणि उरण तालुक्यात गुरुवारी पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी मतदान होणार असून सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी मतमोजणी होणार आहे. पनवेल तालुक्यात आठ जिल्हा परिषद आणि गट आणि सोळा पंचायत समिती गण, तर उरण तालुक्यात चार जिल्हा परिषद गट आणि आठ पंचायत समिती गण आहेत. पनवेलमध्ये तीनशे सेहेचाळीस तर उरणमध्ये एकशे पस्तीस मतदान केंद्रांवर मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. पनवेल तालुक्यात एकूण दोन लाख एकोणऐंशी हजार सातशे शहात्तर मतदार असून त्यात एक लाख त्रेचाळीस हजार सातशे चोवीस पुरुष, एक लाख छत्तीस हजार बत्तीस महिला आणि वीस तर इतर मतदार आहेत. उरण तालुक्यात एकूण एक लाख आठ हजार पाचशे वीस मतदार असून त्यात बावन्न हजार सातशे त्र्याहत्तर पुरुष, पंचावन्न हजार सातशे पंचेचाळीस महिला आणि दोन इतर मतदारांचा समावेश आहे. मतदान सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच या वेळेत होणार असून निवडणूक कार्यक्रम जाहीर झाल्यापासून आदर्श आचारसंहिता लागू झाली आहे. निवडणुका शांततापूर्ण आणि पारदर्शकपणे पार पाडण्यासाठी प्रशासन सज्ज असल्याचे निवडणूक प्रशासनाने स्पष्ट केले आहे.
राज्य निवडणूक आयोगाने रायगड जिल्ह्याच्या जिल्हा परिषदेसाठीचा जो निवडणुकीचा कार्यक्रम आहे तो जाहीर केलेला आहे. राज्यामध्ये ज्या जिल्हा परिषदांची आरक्षणाची टक्केवारी पन्नास टक्क्याच्या खाली आहे अशा जिल्हा परिषदांचा निवडणूक कार्यक्रम जाहीर करण्यात आला आहे. त्यामध्ये आपल्या रायगड जिल्ह्याच्या जिल्हा परिषदेचा समावेश आहे. रायगड जिल्ह्याच्या जिल्हा परिषदेमध्ये आपली जी निवडणूक होणार आहे ती एकूण एकोणसाठ गट असणार आहेत आणि एकशे अठरा गण असणार आहेत. गटामध्ये सर्वात जास्त गट आपल्या पनवेलमध्ये आठ आहेत, कर्जतमध्ये सहा आहेत, त्यानंतर खालापूरमध्ये चार, सुधागडला दोन, पेनला पाच, उरणला चार, अलिबागला सात, मुरुडला दोन, रोहा चार, तळा दोन, माणगाव चार, म्हसळा दोन, श्रीवर्धन दोन, महाड पाच आणि पोलादपूर दोन अशा पद्धतीने एकोणसाठ गट आहेत आणि गणांची संख्या एकशे अठरा आहे. त्यात परत सर्वात जास्त पनवेलला आहेत सोळा, कर्जतला आहेत बारा, खालापूरला आठ, सुधागड चार, पेन दहा, उरण आठ, अलिबाग चौदा, मुरुड चार, रोहा आठ, तळा चार, माणगाव आठ, म्हसळा चार, श्रीवर्धन चार, महाड दहा, पोलादपूर चार असे एकूण एकशे अठरा गणाची पण निवडणूक होणार आहे. ही सगळी निवडणूक घेण्यासाठी आपण आपल्या जिल्ह्यामध्ये एकूण दोन हजार तीनशे तेवीस मतदान केंद्राची स्थापना केलेली आहे. मतदारांची संख्या आपल्या ह्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीस मतदान करणाऱ्या मतदारांची संख्या सतरा लाख तीनशे अकरा आहे. निवडणुकीची सूचना सोळा तारखेला प्रसिद्ध होईल. म्हणजे नामनिर्देशन पत्र देणे आणि स्वीकारणे हे सोळा त्या दिवशीपासून सोळा जानेवारीपासून चालू होईल ते एकवीस जानेवारीपर्यंत, म्हणजे ती वेळ अकरा ते तीन पर्यंत असेल. नामनिर्देशन पत्राची छाननी बावीस जानेवारी रोजी होईल सकाळी अकरा वाजल्यापासून त्या त्या निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कार्यालयामध्ये त्या कार्यक्रमाच्या ठिकाणी आपण कार्यालय कार्यक्रमात कार्यालय आपण कार्यक्रमाचं ठिकाण आपण नमूद करतो, छाननीचं ठिकाण. वैध नाम नामनिर्देशित उमेदवारांची यादी बावीस तारखेलाच प्रसिद्ध होईल छाननी संपल्याच्या नंतर. उमेदवारी मागे घेण्याचा दिनांक हा सत्तावीस जानेवारी सव्वीस पर्यंत, म्हणजे तेवीस चोवीस व दिनांक सत्तावीस हे या या दिवशीपर्यंत शेवटच्या दिवशी तीन वाजेपर्यंत नॉमिनेशन पेपर मागे घेण्याचा वेळ असेल, सत्तावीस तारखेला तीन वाजेपर्यंत. निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांची अंतिम यादी प्रसिद्ध करायची सत्तावीस तारखेला साडेतीनच्या नंतर, म्हणजे विड्रॉवलची वेळ संपल्यानंतर लगेच ती यादी प्रसिद्ध केली जाईल. मतदानाचा दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस आहे. सकाळी साडेसातला मतदान चालू होईल, साडेपाच वाजेपर्यंत मतदान चालू राहील. निश्चितपणे साडेपाच वाजता जेवढे म्हणून मतदार मतदान केंद्रावरती असतील त्यांना उलट्या क्रमाने चिठ्ठ्या दिल्या जातील आणि साडेपाच वाजता मतदान केंद्रावरती रिपोर्ट केलेल्या सगळ्या मतदारांचं मतदान करेपर्यंत ती प्रक्रिया मतदानाची चालू राहील. निवडून आलेल्या मतमोजणी सात फेब्रुवारीला सकाळी दहा वाजता सुरू होईल. सात फेब्रुवारीला मतमोजणीचे ठिकाणं त्या त्या रिस्पेक्टिव्ह तालुक्याच्या ठिकाणी आपण जे काही घोषित करूया कार्यक्रमात त्याप्रमाणे त्या ठिकाणी होतील.